श्रीराम मंदिर गवळीवाडा येथे श्रीराम नवमी निमित्त अशा प्रकारे सुंदर सजावट करण्यात आली असून विद्युत रोषणाई आणि पानफुलांची सजावट, भाविकांची दर्शनासाठी मोठ्या प्रमाणाने गर्दी झालेली दिसून येत आहे. इथं गेले कित्येक वर्षापासून अशा प्रकारे उत्सव चालू असतो. हो, इथं कोणाचं भजन झालं आणि प्रवचन कोणाचं झालं?
नवमी भजनी मंडळ यांचं भजन झालेलं आहे आणि याचं सगळं नियोजन श्रीराम रामनवमी उत्सव मंडळ गवळीवाडा यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी जवळजवळ 91 वर्षे आहे.
गवळीवाडा हां.
आज छबिनाची मिरवणूक संध्याकाळी रात्र 8 वाजता, तसेच उद्या कुस्त्यांचा आखाडा आहे आणि मनोरंजनचा कार्यक्रम 8 वाजता होणार.
आखाडा आहे. मिरवणुकीचा. आणि पाडव्यापासून तुमच्याकडे रामनाम
रामरक्षा जप कंटिन्यू चालू आहे.
हो.
प्राण प्रतिष्ठानचा त्या टायमात कार्यक्रम झालेला आहे.
वर्धापन दिनाचा.
वर्धापन दिनाचा.
हो.
काल होम हवन झालेलं आहे.
किती साधारण? होम हवन.
हे घ्या.
हो, ते घेते. आणि ते होम हवन कोणाचे असते आपलं
सगळे आमचे गुरुजी वगैरे सर्व पुजारी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
पुजारी. हां, बरोबर. साधारणतः किती लोकांनी इथं दर्शन घेऊन, किती लोक दर्शन घेऊन गेले?
तुला
किती लोक?
साधारणतः 1000-1200 लोक दर्शन घेऊन गेले.
हां. काय प्रसाद?
महाप्रसादाचाही कार्यक्रम तसा आहे.
हां, बरोबर. तर maval sahyadriला तुम्ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल तुमचं धन्यवाद. मच्छिंद्र मांडेकर, maval sahyadriसाठी गवळीवाडा.
चालू करता येतं का?